मुंबई भारताची आर्थिक राजधानी, त्यामुळे राजकारण्यांच्या आणि राजकारणाच्या दृष्टीने महत्त्वाचं शहर. पण राजकारण आणि अर्थकारण या पलीकडे जाऊन मुंबई सुंदर करण्याचा आणि मुंबईकरांचं आयुष्य सोपं करण्याचा विचार सगळ्यात आधी केला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी. नमस्कार, शिंदे पॅटर्नच्या आजच्या भागात तुमचं स्वागत आहे. शिंदे सरकारच्या कामाच्या गोष्टी सांगणारी ही मालिका आहे. मुंबईसाठी आणि मुंबईकरांसाठी काही करायला गेलं तर करायचं काय, कारण मुंबईत तर सगळंच आहे. त्यामुळे मुख्यमंत्री शिंदेंनी विचार केला मुंबईच्या कायापालटाचा, मुंबईचं आहे ते रूप अधिक चांगलं करण्याचा, मुंबईचं एक नवं व्हर्जन बनवण्याचा. मग काय, त्यांच्या नेहमीच्या स्टाईलने त्यांनी माणसं, अधिकारी कामाला लावले. रस्ते आणि पूल सजले, रोषणाई करण्यात आली. गर्दीने गजबजलेल्या सगळ्या पर्यटन स्थळांचा सुद्धा पुनर्विकास झाला. मुंबई सुशोभित झाली. रडत खडत सुरू असलेल्या काही इन्फ्रा प्रोजेक्टच्या कामांचा सुद्धा वेग वाढला. मुंबईचा कायापालट बघून मुंबईकर सुखावला. मुंबईच्या या कायापालटाबद्दल तुमचं काय मत आहे, सांगा ना कमेंट्समध्ये. आणि शिंदे सरकारच्या बाकी योजना आणि प्रकल्पांच्या अपडेटसाठी बघत रहा शिंदे पॅटर्न.